कोल्हापुरातील ऐतिहासिक खासबाग मैदानाच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी पैलवानांनी छेडलेल्या आंदोलनानंतर आज आमदार अमल महाडिक यांनी स्वतः मैदानाची आणि सुरू असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या कामांची पाहणी केली. तुटलेल्या भिंती, वाढलेलं गवत, अयोग्य सुविधा आणि रखडलेली कामं याची त्यांनी सखोल तपासणी केली. महाडिक यांनी महापालिका प्रशासनाला तातडीनं उपाययोजना करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. यावेळी त्यांनी पैलवान, प्रशिक्षक आणि अधिकाऱ्यांशी संवाद साधत मैदान लवकरच आदर्श स्वरूपात तयार करण्याचा विश्वास व्यक्त केला. कोल्हापूरची कुस्ती परंपरा जपणारे ऐतिहासिक खासबाग मैदान गेल्या काही महिन्यांपासून दुरावस्थेत असून पैलवानांना सरावासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. तुटलेल्या सुरक्षा भिंती, वाढलेलं गवत, अपुरी सुविधा आणि देखभालीचा पूर्णतः अभाव यामुळे संतापलेल्या पैलवानांनी अलीकडेच महापालिका प्रशासनाविरोधात आंदोलनही केलं होतं. या पार्श्वभूमीवर आज आमदार अमल महाडिक यांनी महापालिका आयुक्त रविकांत अडसूळ आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह खासबाग मैदानाची प्रत्यक्ष पाहणी केली. मैदानाच्या दुरुस्ती, सुरक्षा भिंतीचं पुनर्निर्माण, गवत कापणी, पाण्याची सोय आणि सरावासाठी आवश्यक सुविधा तातडीनं उपलब्ध करून देण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. यावेळी शहरातील विविध तालमींचे पैलवान, प्रशिक्षक आणि कुस्तीप्रेमी नागरिकांशीही त्यांनी संवाद साधला. पैलवानांनी आपल्या अडचणी थेट आमदारांसमोर मांडल्या. यावर प्रतिक्रिया देताना महाडिक म्हणाले, खासबाग मैदान हे कोल्हापूरच्या अभिमानाचं ठिकाण असून ते उत्तम दर्जाचं बनवणं ही आपली प्राथमिकता आहे. प्रशासन पूर्ण क्षमतेनं कामाला लागेल. याचसोबत त्यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या सुरू असलेल्या कामाचीही पाहणी केली. नाट्यगृहाचं काम झपाट्यानं सुरू असून ते 20 मार्चपर्यंत पूर्ण होईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या पाहणी दरम्यान महापालिका उपायुक्त रविकांत अडसूळ, स्टेट ऑफिसर विलास साळुंखे, संबंधित विभागाचे अधिकारी तसंच अनेक पैलवान उपस्थित होते.